बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
उद्या सव्वीस तारखेला Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपल्या शिर्डी लोकसभेच्या काही प्रमुख लोकांच्या भेटीगाठींच्यासाठी शिर्डीला येत आहेत. समाजाचे जे काही प्रमुख घटक असतात, डॉक्टर्स असतील, उद्योजक असतील, व्यापारी असतील, वकील महोदय असतील, महायुतीचे नेते मंडळी, या सर्वांच्या भेटीसाठी आणि त्यांचं मनोगत ऐकून घेणं, आपला जो काही महायुतीचा अजेंडा आहे तो त्यांच्या कानापर्यंत पोहोचवणं या यासाठी मुख्यमंत्री महोदय येत आहेत. साधारणपणे बारा वाजेपासून तर चार वाजेपर्यंत या बैठकी आपल्या शिर्डीमध्ये संपन्न होणार आहे. ही माहिती देण्याच्यासाठी आपल्याला विनंती. अर्ज दाखल केला, म्हणजे खऱ्या अर्थाने त्याच दिवशी या बैठकांचा पण नियोजनाचा विषय होता, परंतु आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री महोदयांना मावळ, त्याच्यानंतर नगर आणि फॉर्म भरण्याचा वेळ तर तीन वाजेची असते, परंतु इथे यायलाच मुख्यमंत्री महोदयांना साडेतीन झाले आणि सभेच्यासाठी जे काही नागरिक उपस्थित होते ते अकरा वाजेपासून उपस्थित होते आणि म्हणून आपण थेट सभेच्या ठिकाणी गेलो होतो आणि या बैठका आपण त्या दिवशी स्थगित केल्या होत्या. साधारणतः एक प्रमुख पाचशे तर सातशे, कदाचित हा आकडा हजारापर्यंत जाईल.